सांगली शहरातील उर्दू शाळा नंबर 28 आणि 39 शाळेतील गैरसोयी आणि शिक्षकांची कमतरता याबाबत मदनी चॅरिटेबल ट्रस्ट सांगली यांच्या वतीने निवेदन सादर करून महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांचे लक्ष वेधले. या निवेदनानंतर त्यांनी तात्काळ जिल्हाधिकारी यांना योग्य ती कार्यवाही करण्याच्या सूचना दिलेत. या दोन शाळांच्या दुरावस्थेबाबत तातडीने निर्णय घेण्याची मागणी त्यांच्याकडे केली. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात येऊन सूचना दिलेत. महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील, जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी, महापालिका शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी हे या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना शाळेच्या दुरावस्थेसंबंधी आणि शिक्षकांची कमतरता याबाबतचा प्रश्न निकालात काढण्याच्या सूचना दिलेत. या दोन्ही शाळांच्या प्रश्नात लक्ष घालून सर्व सोयी सुविधा देण्यात येईल याची हमी उपायुक्त पाटील यांनी घेतली. तसेच लवकरच शाळेत शिक्षकांची भरती प्रक्रिया सुरू करून शिक्षक उपलब्ध करून देण्यात येतील असे सांगितले. मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद आणि महासचिव सुफियान पठाण यांनी सातत्याने पाठपुरावा केलाय. यावेळी रोफ भालदार मौलाना अझहर, मुफ्ती सद्दाम मुल्ला उपस्थित होते. वस्ताद मलगोंडा पाटील, विक्रम पाटील, सुभाष पाटील, अनिल हारगे, उमेश हारगे यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.